नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या नवीन नाटकाच्या लेखनासाठी पुण्याजवळील एका फार्म हाऊसवर आपल्या कुटुंबासह राहायला गेलेला आहे. तेथे एके दिवशी अचानक त्याच्यावरती संकट कोसळतं. त्याचा विश्वासू नोकर कांचा आणि त्याचा आवडता कुत्रा टायगर हे दोघेही नाहीसे होतात. त्याच्या घरातून त्याच्या दोन बंदुका चोरीला जातात आणि त्याचा टेलिफोन आणि त्याची कार ही नादुरुस्त केली जाते. या सगळ्या प्रकारामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये आणि त्याचे कुटुंब तेथून पळून जाण्याच्या विचारात आहे. इथे दुसरीकडे मुंबईत एक पूर्वीचा नावाजलेला गुंड मोहिनीराजन मुदलियार हा आता त्याचे सगळे गैरधंदे सोडून एक सुरक्षित शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या पैशाची गुंतवणूक करणारा त्याचा वकील ॲडव्होकेट बानी हा आत्महत्या करतो आणि त्यामुळे मोहिनी राजनला समजतं की ॲडव्होकेट बानी यांनी त्याचे 8 कोटी रुपये उडवलेले आहेत. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ होतो. 8 कोटी रुपये कुठल्याही परिस्थितीत कमवायचे या भावनेतून तो एक मोठा गुन्हा करण्यासाठी सज्ज होतो. यासाठी तो त्याचा पूर्वीचा साथीदार रहमत खान याला बोलावून घेतो आणि त्याला सगळी योजना समजावून सांगतो आणि त्याला 2 ते 3 धडाडीचे शरीर यष्टीने ताकदवान असे गुंड शोधायला सांगतो. त्याप्रमाणे रहमत खान त्याच्या माहितीतील जुळे भाऊ बहीण बिल्ला आणि किटी यांना निवडतो आणि त्यांना मोहिनी राजनकडे घेऊन येतो. परंतु रहमत खान जेव्हा मुंबईत एअरपोर्टवरती आलेला असतो त्यावेळेला CBIचे एक चतुर धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे रहमत खानला आणि मुदलियारला भेटताना पाहतात. त्यावरून त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी ते सुरू करतात. इथे मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना त्यांचा प्लॅन समजावतो आहे. तो शहरातील अब्जाधीश बलवंतराय ठकराल याच्या मुलीचं मिनू ठकराल हिचं अपहरण करून खंडणी मागण्याचा त्याचा कट रचतो.
मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना कटात सामील करून घेतो. या कटाचा एक भाग म्हणून तो पुण्याजवळील पिरंगुट येथील एका फार्म हाऊसवर या किडनॅप केलेल्या मुलीला ठेवायचं ठरवतो. या सगळ्या गुन्ह्यामध्ये तो प्यादं म्हणून एक प्रतिथयश लेखक, नाटककार रघुवीर उपाध्ये याचा वापर करण्याचा ठरवतो. या सर्व प्लॅननुसार तो त्या मुलीचं अपहरण करतो. तसेच त्याच्या माणसांकरवी तो आता रघुवीर उपाध्ये याच्या फार्म हाऊसवर त्यांनी कब्जा मिळवून त्यांच्यावरती आपली पकड जमवलेली आहे. रघुवीर उपाध्ये व त्याच्या पत्नी व छोट्या बाळाला एका स्टडी रूममध्ये बंद करून ठेवतात. तसेच बिल्ला त्याच्या नोकराचा खून करून त्याला पुरून टाकतो आणि कुत्र्याला देखील मारून त्याला पुरून टाकतो. आपला प्लॅन व्यवस्थित चालला हे पाहण्यासाठी मोहिनी राजन मुदलियार हा देखील आता फार्म हाऊसवर आलेला आहे आणि तो रघुवीर उपाध्ये याची भेट घेऊन त्याला आपला प्लॅन सांगतो आणि बलवंतराय ठकराल याची भेट घेऊन त्याला काय सांगायचंय हे समजावून सांगतो. आणि मोहिनी राजन याच्या सूचनेनुसार रघुवीर बलवंतराय ठकराल याला भेटलेला आहे. त्याला सर्व परिस्थिती सांगून 8 कोटी रुपयाच्या बँकच्या हुंड्या देण्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता बलवंतराय ठकराल यांनी इन्स्पेक्टर इनामदारांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना सर्व माहिती देऊन शोध घेण्याची त्यांनी विनंती केलेली आहे. त्यानुसार inspector Inamdar, sub inspector Katdare, sub inspector Sahay आणि स्टाफ हे सगळेजण आता अपहरणकर्ते यांच्या शोधात गुंतलेले आहेत. आता तपासादरम्यान इन्स्पेक्टर इनामदार यांना समजलेलं आहे की या सर्व कटामागे मोहिनी राजन आहे. त्याच्या तपासासाठी ते स्वतः आणि सब इन्स्पेक्टर काटदरे, सहाय हे सर्व ऑफिसर्स आता मोहिनी राजन आणि त्याची टोळी याच्या मागे लागलेले आहेत. इथे रहमत खान याला त्याच्या आईची सतत आठवण येत असल्याने तो फार्म हाऊस सोडून दूरवर असलेल्या एका टेलिफोन बूथमधून आईची तब्येत विचारण्यासाठी नर्सिंग होममध्ये फोन करतो, पण त्याला त्याच्या आईचं निधन झाल्याचं कळतं आणि तो विमनस्क अवस्थेत आता फार्म हाऊसवर परत आलेला आहे. आणि आता काटदरे फार्म हाऊसवर जाऊन बाह्य पाहणी करून आलेले आहेत आणि तसा रिपोर्ट त्यांनी इन्स्पेक्टर इनामदारांना दिलेला आहे. तसेच रघुवीर उपाध्येने मुंबईत त्याला मिळालेल्या हुंड्यांमधून 3 कोटी 80 लाख रुपये कॅश केलेले आहेत आणि तो आता वेगळ्या नावाने एका हॉटेलमध्ये राहिलेला आहे. या कथेचा पुढील भाग.
खंडाळ्याच्या सी पॅलेस हॉटेलमधल्या एका खोलीत बसलेल्या मोहिनीराजनने आपल्या पुढ्यातल्या टिपॉयवरच्या ग्लासात विस्कीचा पतियाळा पेग ओतला. त्यात सोडा मिसळून तो ग्लास ओठांना लावला. एक मोठा घोट घेत त्यानं विस्कीचा आस्वाद घ्यायला सुरुवात केली. मोहिनीराजनच्या मनात आता काही प्रश्न निर्माण होऊ लागले होते. रघुवीरनी हुंड्या वाटून कॅश कलेक्ट केली असेल का? कुठे काही गडबड तर झाली नसेल ना? फार्म हाऊसमध्ये काय घडत असेल? रूपा काय करत असेल? ठीक असेल ना? आपण तिला काही न सांगता या प्लॅनची जराही गंधवार्ता तिच्या कानावर न पडू देता बिझनेसच्या बहाण्यानं मुंबईबाहेर जातो इतपत कळून इथं विस्की रिचवतोय, ती काय विचार करत असेल? मोहिनीराजन गोट घेता घेता मनगटावरच्या घड्याळात नजर टाकत होता. त्याच्या नजरेत बेचैनी दिसत होती. गेल्या 15 मिनिटात त्यानं किमान 8 वेळा तरी घड्याळात पाहिलं असेल. त्याची बेचैनी अधिक वाढली. इथं आल्यापासून मोहिनीराजांच्या छातीत दुखू लागलं होतं. सुरुवातीला नुसतं दुखत होतं, पण आता वेदना वाढत चालल्या होत्या. कदाचित विस्कीचा तगडा पेग घेतल्यानंतर छातीतल्या वेदना थोड्या कमी होतील असं त्याला वाटलं होतं. पण डबल पेग रिचवल्यानंतर देखील वेदनांमध्ये फरक पडला नाही. त्यानं रिकामा ग्लास टिपॉयवर सरकवला, सिगार पेटवला आणि 2-3 पफ मारल्यावरती त्याला किंचित हलकं वाटलं. घड्याळावर त्यानं पुन्हा एकदा नजर फिरवली. 11 वाजायला 5 मिनिटं होती. अर्धवट ओढलेला सिगार त्यानं तिथेच असलेल्या ॲस्ट्रेमध्ये घाईघाईनं विझवला आणि टेबलाजवळ जाऊन त्यानं फोनवरून ऑपरेटरला दादर पार्कवे हॉटेलचा नंबर देऊन लाईन कनेक्ट करून देण्याची विनंती केली. बेचैनी अजून संपली नव्हती. मोहिनीराजन अस्वस्थ मनस्थितीत खोलीत फेऱ्या मारत होता. त्याचं लक्ष टेलिफोनच्या बेलकडे होतं. परत एक पेग भरावा असा विचार करत तो टिपॉयजवळ येतो ना येतो तोच फोन वाजला. अत्यंत अधीरतेने आणि वेगानं मोहिनीराजन टिपॉयपासून भिंतीजवळील टेबलापर्यंत धावतच गेला आणि रिसिव्हर उचलून त्यानं कानाशी दाबून धरला. पलीकडून रघुवीर उपाध्यचा आवाज कानावर पडताच मोहिनीराजननं दीर्घ श्वास घेतला. काय, कसा काय झाला कार्यक्रम? मोहिनीराजननं सावधपणे परंतु मोघम विचारलं. काही अडचणी तर नाही ना आल्या? नाही, अत्यंत रुक्ष व तीव्र स्वरात रघुवीर उत्तरला. पहिला शो झाला का? हो. रघुवीरच्या लक्षात आलं की पहिला शो म्हणजे हुंडा वटवण्याची सुरुवात होऊन पैसे मिळायला लागले का असं तो थेरडा विचारतोय. किती वाजता पहिला शो संपला? 3 वाजून 4ला 20 मिनिटं असताना. म्हणजे आलं लक्षात. Good good timing. Mohinirajan खुश झाला, अगदी बेहद खुश झाला. मी तयार केलेल्या योजना अंमलात आणण्यात चूक होईल असं कधी झालंच नाही. ती माझी योजना आहे, ती फेल जाणं अशक्य आहे. अशा अर्थाची दर्पोक्ती त्या जहरील्या खुशीच्या मागे होती. Singhania, very good job. उद्या तुम्ही शोसाठी तयार झाल्यानंतर, म्हणजे सगळा कार्यक्रम संपला की अंधेरी वर्सोवामधल्या किंग सीझरमध्ये मुक्काम करायला जा. याच भूमिकेत सिंघानिया. आलं ना लक्षात? तुमचं तिथे ऑलरेडी बुकिंग केलं गेलंय. मी उद्या रात्री याचवेळी तिथं तुम्हाला फोन करणार आहे. Okay, all the best for your next performance. इतका सुंकार रघुवीरच्या घशातून बाहेर पडला, पण घसा साफ करत त्यानं किंचित मावाळ स्वरात विचारलं, मी माझ्या पत्नीला फोन करू का? जर तुमच्या जागी मी असतो तर असा आतताईपणा मी करणार नाही. अत्यंत सपाट स्वरात मोहिनीराजांना उत्तर दिलं. आणि फोनच्या बेलबद्दल बिल्लाला भयंकर चीड आहे आणि त्याच्या चिडण्याचा अर्थ तुम्ही चांगलं समजता मिस्टर सिंगानिया, असं म्हणून मोहिनीराजांना टेलिफोन डिस्कनेक्ट केला. त्याच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं होतं. 3 कोटी 80 लाख रुपये तर गोळा झाले. येत्या 2-3 दिवसात माझ्याकडे 8 कोटी रुपये येतील. रहमत खान आणि त्या 2 उडान टप्पू बहीण भावांना काही रक्कम फेकल्यानंतर माझ्याजवळ 7.5 7.75 कोटी रुपये तरी राहतील. एवढी रक्कम माझ्यासाठी आणि रूपासाठी आयुष्यभर पुरेल. आणि आता आणखीन काय मला हवंय? काय हवंय मला? मोहिनी राजनने विचार करता करता एक मोठा पेक तयार केला आणि मोठा घोट घेतला. सोफ्यावर ऐसपैस रेलून बसला. अचानक रूपाचा चेहरा त्याच्या नजरेसमोर तरळला. तिला फोन करण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. आता तिला फोन करण्यात कुठला धोका आहे? कसलाच नाही. स्वतःच्या मनाला बजावत त्यानं स्वतःची समजूत घातली. आता काही बाई घडण्याचा प्रश्न उद्भवत नाही. समजुतीने समाधान होताच त्यानं आणखीन एक घोट रिसवला आणि फोन करण्यासाठी सोफ्यातून उठला. आपला तोल जातोय असं त्याला जाणवलं. विस्कीची मस्ती त्याच्या मेंदूत फेर धरून नाचू लागली होती. त्यानं टेबलापाशी जाऊन फोन उचलला आणि कुलाब्यातील आपल्या बंगल्याचा नंबर टेलिफोन ऑपरेटरला दिला आणि नंबर त्वरित लावून देण्याचं सांगायला तो विसरला नाही. थोड्याच वेळात ऑपरेटरनं फोन लागल्याचं सांगितलं. रूपाचा आवाज त्याच्या कानावर पडला. हॅलो, कोण बोलतंय? डार्लिंग, मी मोहिनी राजन. मोहिनी राजनने हसत म्हटलं. त्यावेळी त्याच्या मेंदूत डबल पेग विस्की आणि मिळणारे 8 कोटी रुपये याची मस्ती भिनली होती. हो राजन, तुम्ही कुठे आहात? कुठून बोलतायत? आणि नक्की काय घडत आहे राजन? रूपानं चिंतित स्वरात प्रश्नांची सरबत्ती केली.
त्याचवेळी क्राईम ब्रांचच्या त्या ऑफिसमध्ये सतर्क असलेल्या इन्स्पेक्टर कुलकर्णींनी मोहिनी राजांच्या बंगल्यावरची टेलिफोन लाईन टेप रेकॉर्डरशी कनेक्ट केली होती. मोहिनी राजांच्या बंगल्याची फोन बेल ऐकताच कुलकर्णीने हळूच टेप रेकॉर्डर ऑन केला आणि मोहिनी राजन रूपाचं बोलणं टेप होता होता ते ऐकू लागले. कशी आहेस रूपा डार्लिंग? मोहिनी राजन तिची खुशाली विचारत होता. माझ्याशिवाय करमतं का तुला? मोहिनी राजांचा स्वर रोमॅन्टिक झाला होता. राजन, CIDचे दोन ऑफिसर्स आले होते इथे. ते दोघं तुझ्याबद्दल विचारत होते. फोनवरून रूपा बंगल्यात काय घडलं ते सांगायला अधीर झाले होते. रूपानं CID बद्दल सांगताच मोहिनी राजांच्या पायाखालची जमीन सरकली. तो जवळजवळ ओरडलाच. काय? तू काय म्हणतेस? CID वाले? आणि कशासाठी? तुमच्याशी बोलायचं होतं त्यांना राजन. मला खूप काळजी वाटते. त्यांना माहिती आहे रहमत खान इथं आपल्या घरी आला होता ते. काय बरं त्या सिनियर ऑफिसरचं नाव? हा, इन्स्पेक्टर इनामदार. तो म्हणत होता की रहमत खान इथं आपल्या घरी आला होता. आणि काय काय सांगितलं त्यानं रहमत खानबद्दल? तो म्हणत होता की रहमतचं हॉटेल बिटेल काय नाही, त्याच्याकडे फुटकी कवडीही नाही. त्या ऑफिसरनं असंही सांगितलं, राजन ईश्वर न करो तुम्ही तुमचा पहिला धंदा सुरू केला आहे म्हणून तुम्ही तुमच्या व्यवसायाकडे वळाला आहात असं तो बोलत होता. राजन, काही गडबड आहे का? तुम्ही काही बोलत का नाहीये? मोहिनी राजांच्या हातातून रिसिव्हर जवळजवळ सुटलाच होता, पण कसंबसं सावरत त्यानं रिसिव्हरची पकड घट्ट केली. कोणीतरी आपल्याला अगदी गडद मिट्ट काळोख्या आणि खोल विहिरीत ढकलून देत असल्याचा भास त्याला झाला. रूपाचा स्वर त्याला नीट ऐकू येत नव्हता. विचारशक्ती क्षीण झाली होती. त्याच्या डोक्यात बस एकच नाव जणू घणाचे घाव घालू लागले होते. Inspector Inamdar, CID officer, अत्यंत हुशार, कुशल आणि धूर्त पोलीस अधिकारी. आणि त्याहीपेक्षा अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मोहिनीराजन मुदलियार या माफिया डॉनचा जुना दुश्मन, कट्टर वैरी. अशा शत्रूला कमी लेखणं म्हणजे आत्महत्या केल्यासारखं होतं. ऐक डार्लिंग, मोहिनीराजन आपल्या स्वरात शक्य तितकी स्थिरता ठेवत म्हणाला, मी आता फोन ठेवतोय. मी थोड्या वेळाने तुला फोन करीन, पण लक्षात ठेव, तुला चिंता करण्याचं काही कारण नाही. मोहिनी राजननं फोन कट करताच टेलिफोन ऑपरेटरनं इन्स्पेक्टर कुलकर्णींना सांगितलं, सर, हा कॉल खंडाळ्याच्या सी पॅलेस हॉटेलमधून केला गेलाय. कुलकर्णी त्वरित वायरलेस सेटकडे झेपावले आणि खंडाळ्यातल्या आपल्या ब्रँचशी संपर्क साधला. मोहिनी राजांना फोन ठेवला आणि पुन्हा आपल्या सोफ्याजवळ येता येता तो विचार करू लागला. किती मूर्ख आहे मी. रूपाला फोन करण्याची कशाला घाई केली? मला आणि रहमतला CBI वाल्यांनी नक्कीच एकत्र पाहिलं असणार आणि मी काही ना काहीतरी गडबड करणारे याचा पक्का सुगावा त्यांना लागला असणार. मी त्यांना चुकवू शकलो या फाजील आत्मविश्वासात मी होतो.
इनामदार असताना मी त्याला सहजासहजी चकवू शकतो हे काही खरं नाही. इनामदारनं माझ्या घरातील फोन लाईन आपल्या ऑफिसातल्या टेप रेकॉर्डरला नक्कीच जोडली असणार. रुपाला माझा फोन जाताच त्यानं माझा फोन कॉल कुठून आलाय त्वरित शोधून काढला असणार आणि या क्षणी हॉटेलमध्ये थांबलोय हे त्यांना कळलं असणार. अरे देवा, कुठल्या क्षणी पोलीस इथे पोचतील. पोलिसांच्या विचारानं मोहिनीराजांची डबल पेग व्हिस्की उतरली. झटकन हालचाल केली पाहिजे. सावध झालेल्या मोहिनीराजांना सोफ्यावरचा आपला कोट वेगानं उचलून खांद्यावर टाकला. पलंगावर सुटकेस होती, त्या 3-4 किमती सूट होते. ते जाऊ दे खड्ड्यात. बॅग उचलण्याच्या फंदात न पडता तो रूमच्या दाराशी आला. त्याच्या लक्षात आलं की हॉटेलच्या बिलाचं काय, ते अजून कुठे भरलंय. या विचारानं त्याचं पुन्हा मस्तक सैरभैर झालं. मरू दे बिल, मस्तकातल्या गोंधळानं चटकन उत्तर दिलं. हॉटेलच्या रिसेप्शन काउंटरवर रूमची किल्ली अलगद सरकवून स्थिर पावलानं मोहिनीराजन सहजतेने बाहेर पडला, जणू नाईट वॉक घेण्यासाठी तो बाहेर जातोय. ठीक 11:20 मोहिनीराजन हॉटेलमधून बाहेर पडण्याच्या बरोबर 8 मिनिटांनी खंडाळा पोलीस अधिकारी सी पॅलेस हॉटेलमध्ये पोहोचले. रिसेप्शन क्लार्कला त्यांना आपलं ओळखपत्र आणि मोहिनीराजांचा फोटो दाखवून चौकशी करायला सुरुवात केली. या माणसाला पाहिलंय का? तो तुमच्या हॉटेलमध्ये आलाय का? खंडाळा पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टरनी क्लार्कला विचारलं. हो साहेब, यांचं नाव मिस्टर सोहन मलिक आहे. आता काही मिनिटापूर्वीच ते बाहेर पडलेत. इन्स्पेक्टर गोखल्यांनी समोर धरलेल्या मोहिनीराजांच्या फोटोकडे निरखून पाहत रिसेप्शन क्लार्कनं उत्तर दिलं. इन्स्पेक्टरच्या चेहऱ्यावर निराशा पसरली. या मिस्टर मलिकनं संध्याकाळनंतर इथून कुठे बाहेर फोन केला होता का? दुसऱ्या पोलीस अधिकारी सब इन्स्पेक्टर घाटगेंनी क्लार्कला विचारलं. घाटगेंचं लक्ष क्लार्क पुढल्या हॉटेल रजिस्टरकडे होतं. मला कल्पना नाही साहेब, आमचा टेलिफोन ऑपरेटर आपल्याला उत्तर देऊ शकतो. रिसेप्शन क्लार्कनं इन्स्पेक्टर गोखले आणि सब इन्स्पेक्टर घाटगेंना तिथल्या एका केबिनमध्ये नेलं. ती केबिन म्हणजे एक टेलिफोन रूम होती. स्विच बोर्ड जवळ बसलेल्या ऑपरेटरला रिसेप्शन क्लार्कनं थोडक्यात काय ते सांगितलं आणि परत रिसेप्शन काउंटरकडे जाण्यासाठी तो टेलिफोन केबिन बाहेर पडला. फोनवरून संपर्क साधला होता. शिवाय स्वतःच्या घरी कुलाब्यालाही फोन केला होता. ठीक आहे, इन्स्पेक्टर इनामदार म्हणाले. तुम्ही सध्या मोहिनीराजनला विसरून जा, मी लगेच त्याच्यावर हल्ला करू इच्छित नाही. इतकं बोलून इनामदारांनी फोन ठेवला आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी वायरलेसवरून इन्स्पेक्टर कुलकर्णींना संदेश दिला की तुम्ही तिथेच थांबा, मोहिनीराजनच्या बंगल्यावर येणारा प्रत्येक फोन कॉल टॅप करून माझ्याकडे पाठवा. संदेश देऊन इनामदारांनी मनगटावरच्या घड्याळाकडे नजर टाकली. पाऊण वाजून गेला होता आणि त्यांनी घरी फोन करून आपल्या पत्नीला वाट न पाहण्याबद्दल सांगितलं. फोन जागेवर ठेवून इनामदारांनी कॉन्स्टेबलला जीप बाहेर काढायला सांगितली आणि पुढच्या काही सेकंदातच इनामदारांची जीप दादर शिवाजी पार्कच्या दिशेने सुसाट धावू लागली.
ते सर्वजण अंजलीच्या खोलीत बंद होते. त्या सर्वांच्या उपस्थितीमुळे तिथं भयंकर उकडत होतं. काटदारेला फार्म हाऊसच्या मुख्यद्वाराकडे येत असलेलं पाहून रहमत खाननं हुशारीनं खोलीच्या दोन्ही खिडक्या झटकन बंद केल्या होत्या. अंजली बाळाच्या छोट्या पलंगाजवळ उभी होती. बाळ गाढ झोपलं होतं. बिल्ला मिनू खिडक्यांना अडकवलेल्या भल्या मोठ्या जाड पडद्यांमागे स्तब्ध उभे होते. त्यांनी परस्परांचे हात एकमेकात गुंफलेले होते. रहमतनं उजव्या पंजात ऑटोमॅटिक पिस्तूल घट्ट धरलं होतं. तो अशा जागी दबा धरून होता की जेणेकरून आत आणि बाहेर दोन्ही जागी तो लक्ष ठेवून होता. रहमतनं अंजलीच्या खोलीचा दरवाजा अर्धवट ढकलून उघडा ठेवला होता. त्यानं किटी आणि सब इन्स्पेक्टर काटदरेचं संभाषण पूर्ण ऐकलं. काही मिनिटातच बाहेरचा दरवाजा धाडकन बंद करून किटी मागे फिरली होती आणि काटदरेला गाडीत बसून फार्म हाऊसच्या बाहेर निघून गेलेलं जेव्हा रहमतनं पाहिलं तेव्हा त्याच्या मनावरचा ताण कमी झाला. आता तुम्ही दारा खिडक्या उघडा. बिल्लानं खिडक्या उघडल्या आणि तो किटीजवळ येऊन थांबला. रहमतनं त्या दोघांकडे लक्षपूर्वक पाहिलं. खंडणीची रक्कम आधी व्यवस्थित विनातक्रार मिळू दे, मग तुला जे करायचं ते कर. वाटलं तर त्या मुलीशी लग्न कर, वाटेल तर तिच्या बापाशी कर, याच्याशी माझा काही संबंध नसेल. पण जोपर्यंत मोहिनीराजन पैसे घेऊन इथे पोहोचत नाही तोपर्यंत या फार्म हाऊसच्या बाहेर तुम्ही पाऊल टाकू शकत नाही लक्षात ठेवा. तुझ्यासारख्या उद्धटाशी कसं वागायचं हे मला माहिती आहे. आपण खूप चतुर आहोत आणि माझ्या डोळ्यात सहज धूळ फेकू शकतो या भ्रमात जर तू असशील तर कान उघडून ऐक. जर काही बदमाशी केलीस तर मी अगदी बेलाशक तुझ्यावर गोळी झाडेन, समजलं? मोहिनीराजन माझा बाप असला तरी तुझा बाप मी आहे लक्षात ठेव. अत्यंत तीव्र स्वरात रहमत खाननं बजावलं. बिल्ला त्याच्याकडे द्वेषाने पाहू लागला. क्रोधानं त्याचं रक्त उसळू लागलं. रहमतनं कोटाच्या आत लपवलेलं पिस्तूल पापणी लवते न लवते तोच कोटाबाहेर काढून आपल्यावर रोखलेलं बिल्लाला आठवलं आणि बिल्लाच्या शरीरातून भीतीची थंडगार लहर सरसरत गेली. आपल्याजवळ कसलंच हत्यार नाही आणि आपल्यात त्याच्या इतकी चपळता नाही की जेणेकरून अंगावर एखादं हत्यार लपवून अतिवेगानं ते बाहेर काढून प्रतिस्पर्ध्यावर नेम धरता येईल, विद्युत गतीने रोखता येईल. आपल्या या कमकुवतपणाची पुरेपूर जाणीव बिल्लाला होती. तुझं तर डोकंच फिरलंय रहमत, बिल्ला गुरगुरत म्हणाला. तू समजून का नाही घेत? जर आपणच हिला हिच्या बापाकडे पोचतं केलं तर आपण सही सलामत वाचू आणि आपण जर खंडणीचे पैसे घेतलेच नाही तर कुठल्याच अडचणीत संकटात आपण अडकले जाणार नाही. ही गोष्ट तुझ्या डोक्यात कशी काय येणार?
आपण कुठल्याच अडचणीत सापडणार नाही आहोत, रहमत खान शांत स्वरात म्हणाला. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक झालेली आहे. प्रत्येक बारीक सारीक बाबी जाणीवपूर्वक लक्षात घेऊन त्यांची अंमलबजावणी केलेली आहे. कुठलीही अडचण येण्याचा प्रश्न उद्भवत नाही. बोलता बोलता रहमत खाननं हातातील पिस्तूल बोटाभोवती गरगर फिरवलं आणि अचानक ते पिस्तूल बिल्ला आणि किटीच्या दिशेने रोखत म्हणाला, या क्षणापासून तुम्ही दोघं बाहेरच्या खोलीत राहाल आणि ही मीनू याच खोलीत मिसेस उपाध्यच्या बरोबर राहील. या रूमच्या अगदी आसपास जरी तू दिसलास तरी मी तुझ्यावर गोळी झाडीन. मी तुला ठार मारणार नाही, पण तुझ्या पायावर अशा जागी गोळी मारेन की जन्मभर तू अपंग राहशील. बिल्ला उपहासाने हसला. तिरक्या नजरेनं त्यानं रहमत खानकडे बघितलं आणि डोळे मिचकावीत तो म्हणाला, तसा तुझा चेहरा आहे तशी तुझी बुद्धी पण आहे. पैसे मिळायला अजून 2-3 दिवस लागतील आणि 3 दिवस आम्ही या खोलीतून बाहेर पडायचं नाही अशी तू अट घातली आहेस. तू आमच्यावर पारा कसा देशील? सतत दिवस रात्र तू जागून पहारा देशील? चांगलाच धीराचा दिसतोयस. अचानक त्या खोलीत कांठळ्या बसाव्यात असा आवाज झाला. संपूर्ण खोली त्या आवाजानं हादरली. रहमत खानच्या हातातलं पिस्तूल झाडलं गेलं होतं. निळसर धूर पाहून मीनू ठकराल किंचाळली. बिल्ला धडपडत मागे झाला. भिंतीच्या आधारानं तो जमिनीवर आडवा झाला. आपोआप त्याचा उजवा हात कानाजवळ गेला. हाताला ओलसरपणा जाणवला. झटकन त्यांनी हाताची बोटं डोळ्यासमोर धरली. बोटांना रक्त लागलं होतं. आपल्या अतिरंजित बोटांकडे बिल्ला निरखून पाहत होता. त्या निरखून पाहण्यात अविश्वास दाटला होता. रहमत खान एकटक बिल्लाकडे पाहत होता. अद्यापही त्याच्या पिस्तुलातून विरळ धुराचं वलय येत होतं. मला गोळी मारता येते बिल्ला, रहमत खान थोडं नरमाईने म्हणाला. आता तू इथून ताबडतोब बाहेरच्या खोलीत चालता हो. आणि ए सटवे, तू सुद्धा चल. किटीकडे उडती दृष्टी टाकत रहमत खान म्हणाला. रक्त वाहणाऱ्या कानावर आपला उजव्या हाताचा पंजा दाबून धरत अत्यंत स्तब्धतेने बिल्ला त्या रूममधून बाहेर पडला. रहमत खाननं झाडलेल्या गोळीनं बिल्लाचा कान अशा पद्धतीने चिरला गेला होता की जणू कुशल डॉक्टरनं त्या कानावर हलकीशी चीर द्यावी. किटीच्या नजरेतही भीती तरळत होती. आपल्या भावाच्या पाठोपाठ ती बाहेर पडते न पडते तोच बाळानं रडायला सुरुवात केली होती. अचानक ते जागं झालं होतं, कारण बिल्ला खोलीबाहेर असा रक्तबंबाळ होऊन गेलेला पाहताच मीनू ठकरालनं स्वतःला त्या पलंगावर झोकून दिलं होतं आणि आपली मूठ जोरजोऱ्यानं बिछाण्यावर आपटू लागली होती. मूठ आपटता आपटता ती हमसून रडू लागली. पिस्तुलाच्या आवाजानं अंजलीचा चेहरा पांढरा फटक पडला होता. बाळाचं रडणं ऐकताना ती त्वरेने त्याच्याजवळ झेपावली. बाळाला उचलून तिनं हृदयाशी धरलं. रहमत खान खिडकीजवळ उभा होता. बिल्ला किटीला खोलीबाहेर जात असलेलं तो सावधपणे पाहत होता.
जेव्हा ती दोघं बाहेरच्या खोलीकडे निघून गेली तेव्हा तो वळला आणि अंजलीकडे पाहू लागला. तुम्हाला या मुलीवर पहारा द्यावा लागेल मॅडम, अतिशय नम्र स्वरात तो म्हणाला. हिला जरा देखील डोळ्यासमोरून दूर होऊ देऊ नका. मी त्या दोघांवर लक्ष ठेवीन. दोघंही दुष्ट आणि क्रूर आहेत. तुम्हाला तुमच्या बाळासह इथून सही सलामत घरी परतायचं असेल तर माझ्याबरोबर मिळून काम करावं लागेल. अजून पैसे यायला 2-3 दिवस आहेत. आपल्याला हे 3 दिवस सावध राहावं लागेल. बोला, तुम्ही मला सहकार्य कराल ना? अंजलीची मनस्थिती द्विधा झाली. इथं तर 2 गट पडले. ती भराभर विचार करू लागली. मला कोणाची ना कोणाची तरी बाजू घ्यावीच लागेल. ते दोघं बहीण भाऊ आणि ही अतिमूर्ख मुलगी, तिघही अविश्वासू आहेत. यांच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या हातावर धोंडा मारून घेण्यासारखं ठरेल. हा डोल्या पांढऱ्या केसांचा हिप्पी रहमत याच्याबद्दल म्हणावं तर यानं अद्याप माझ्याशी वाईट व्यवहार, उद्धट वर्तन केलेलं नाही. त्या तिघांपेक्षा खरं तर हाच खूप पटीनं विश्वासू वाटतोय, चांगला वागतोय. याच्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. विचाराच्या तंद्रीत असलेल्या अंजलीला तिच्या अंतरात्म्याने ग्वाही दिली. मी तुम्हाला सहकार्य देईन, अंजलीनं हळूवार शब्दात उत्तर दिलं आणि रहमतच्या चेहऱ्यावरचं दडपण नाहीसं झालं. त्यानं हातातील पिस्तूल पलंगाच्या बाजूला असलेल्या टेबलवर ठेवलं. तिथल्याच एका खुर्चीत बसून तो बाळाकडे पाहू लागला. माझ्या भावाला 10 मुलं होती, अंजलीकडे पाहत रहमत खाननं हसून म्हटलं. बोट अपघातात तो समुद्रात बुडून मेला. नंतर त्याच्या मुलाचं संगोपन मी काही वर्ष केलं. मला मुलं आवडतात, चांगली सांभाळताही येतात. मी बाळाला उचलून घेऊ का? अंजली नखशिखांत थरारली. नकार द्यायला ती तोंड उघडणारच होती, इतक्यात तिच्या दृष्टीस बाळाकडे एकटक पाहत असलेल्या रहमत खानच्या डोळ्यात कारुण्य आणि वात्सल्य तरळताना दिसले. नकार द्यायला तिला संकोच वाटला. परक्या माणसांकडे बाळ राहत नाही, त्याला भीती वाटते. तो तुमच्याकडे राहून कदाचित गोंधळ घालेल, थांबता थांबणार नाही. अंजली आपलं वाक्य पूर्ण करू शकली नाही. रहमत खाननं आपले हात पुढे केले. अंजलीनं जरा निरीच्छेनेच बाळ त्याच्याकडे दिलं. एक गुंड बदमाश आणि एक निष्पाप बाळ परस्परांकडे निरखून पाहत होते. जणू एकमेकात काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत होते. अचानक बाळ रडायचं थांबलं. टकामका पाहत रहमत खानच्या पसरट भद्या चेहऱ्याचं निरीक्षण करू लागलं. रहमतनं आपले गाल फुगवले, ओठानं मस्त शीळ घातली. अत्यंत कुतूहलानं बाळ रहमत खानच्या कृतीकडे पाहत होतं. रहमतनं पुन्हा एकदा भरभक्कम गाल फुगवले आणि शिटी वाजवली. बाळाला हा खेळ आवडला. तो खळाळून हसू लागला. एक कठोर क्रूर चेहऱ्याचा गुन्हेगार आणि एक अजाण बालक एकमेकांशी कितीतरी वेळ खेळत होते. अगदी तन्मयतेने दोस्त असल्यासारखे खेळत राहिले.
मला मुलं आवडतात आणि मुलांना सुद्धा मी आवडतो, बाळाला अंजलीकडे देत रहमत खान म्हणाला. आता मी बाहेर जाऊन बसतो. जर या मुलीनं, ठकरालच्या या सुंदरीनं काही गोंधळ घातला तर तुम्ही मला हाक मारा. मी हिला असं थोबाडीन की जन्मभर लक्षात ठेवील. काही चिंता करू नका तुम्ही, मी आहे तुमच्या पाठीशी. अंजलीला संरक्षणाचं आश्वासन देत रहमत खाननं बाळाच्या गालाला अलगद स्पष्ट केला आणि तो बाहेर येऊन गजांना टेकून बसला. अंगावरचा कोटसुद्धा त्यानं काढला नाही. रहमत जिथे बसला होता तिथून बाहेरची खोली व्यवस्थित दृष्टीस पडत होती. त्या खोलीकडे पाहता पाहता त्याला बेचैन वाटू लागलं. अंजलीवर त्याचा पूर्ण विश्वास होता, पण बिल्ला आणि किटी दोघंही गवतात लपलेल्या हिरव्या सापांसारखे होते. त्यांच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे आपणच आपल्या हातून स्वतःचा घात करून घेण्यासारखं होतं. त्या खोलीकडे पाहता पाहता त्याला आठवलं, बिल्लानं त्याला थोड्या वेळापूर्वी म्हटलं होतं की 3 दिवस आणि 3 रात्र तो या दोघांवर कसा काय पहारा देऊ शकणार होता. म्हणून रहमत खान बेचैन झाला होता. रहमत खान मनातल्या मनात देवाची करुणा भाकू लागला. मोहिनी राजांचा फोन आला तर इथली परिस्थिती त्याच्या कानावर घालता येईल. आता रहमतचं लक्ष पुन्हा बाहेरच्या खोलीकडे गेलं. त्यानं नीट निरखून पाहिलं. दरवाजा आणि दोन्ही खिडक्या घट्ट बंद होत्या. बहीण भाऊ आत बसून कसलं कारस्थान रचतायत? मनात निर्माण झालेला प्रश्न रहमत खानच्या मेंदूत एखाद्या वावटळीसारखा फिरू लागला.